नमस्कार, मी स्वप्नाली, स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत बटाट्याची भजी आणि बाहेर मस्त पाऊस येतोय आणि अशी गरमागरम भजी कुणाला आवडत नाहीत बघा, तर सगळ्यांना भजी आवडतात. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या जरी चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. बटाट्याची कुरकुरीत भजी बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं साहित्य बघा. दोन मध्यम आकाराची बटाटे अशी खिसून घेतलेत. खिसून अशी साल काढून खिसून चांगली 3 ते 4 वेळा असं धुवून घेतलं, ह्याच्यातला स्टार्च निघून जाईपर्यंत. जास्त वेळ धुवून ठेवायचा नाही, नाहीतर असं लाल पडतो लगेच. खिसला की पाण्यातच टाकायचा आणि करताना आपण लगेच पाण्यातून पिळून घ्यायचा आहे. इथं घेतले अर्धी वाटी बेसन, एक कांदा मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतला आहे, असा जास्त पण बारीक नाही चिरला, मध्यम चिरलेला आहे, असा मोठा जरा जाडसर. आणि एक छोटा चमचा तीळ घेतलेत, 5 ते 6 हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे बारीक, छोटा अर्धा चमचा ओवा घेतला आहे, चवीनुसार मीठ आणि थोडासा सोडा घेतला आहे. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची असेल तर तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता. मी इथं एक भांडं घेतलेलं आहे, त्या भांड्यामध्ये आपण खिसलेला बटाटा टाकून घेऊया. त्यामध्ये टाकून घेऊया तीळ, ओवा, छोटा अर्धा चमचा ओवा घेतला आहे, तो असा मी हातावर चोळून घेतला आहे बघा, थोडासा हातावर चोळून टाकायचा म्हणजे वास छान येतो. कांदा आणि 5 ते 6 हिरवी मिरची घेतलेली आहे बारीक चिरून, चवीनुसार मीठ आणि ह्याच्यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा टाकायचा आहे, थोडासा चिमूटभर. आणि हे सगळं मिक्स करून घेऊया, मीठ वगैरे सगळं मिक्स करून घेऊया. बघा मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊया बेसन पीठ. अगोदर आपण ह्याच्यामध्ये लगेच पाणी ओतायचं नाही, बटाटा असा स्वच्छ धुवून घेतलाय आपण, त्याच्यामुळे ओलसर आहे बटाटा, त्याच्यामुळे आपण हे त्यातच आपल्याला पाणी लागलंच तरच हात लावायचा आहे थोडासा पाण्याचा, नाहीतर ह्याच्यामध्येच हे मळून घ्यायचं आहे पीठ. बघा सगळं असं मिक्स करून घेतलं आपण पीठ टाकून. शक्यतो मला तर वाटतं की ह्याच्यामध्ये पाणी अजिबात लागत नाही, मिठाला वगैरे त्यात पाणी सुटतं आणि बटाट्याचा खिस आपण धुवून घेतलेला असतो, त्याच्यामुळं त्यालाच पाणी सुटून आपलं हे पीठ ओलसर होतंय सगळं. बघा मी हे सगळं पीठ टाकून सगळं एकत्र करून घेतलेलं आहे असं एकजीव. अजिबात मी इथं ह्याला पाण्याचा वापर केलेला नाही. बघा आपलं असं पीठ झालेलं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त असं घट्टही नाही, म्हणजे सोडायला येतात आपल्याला अशी.
मी इथं हिरवी मिरचीच वापरले बघा, 5 ते 6 हिरवी मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, तर तिखट होणार. हिरवी मिरची मी इथं तिखट वापरले, त्याच्यामुळं मी लाल मिरची पावडर टाकणार नाही, कारण मुलं वगैरे खातात त्याच्यामुळे त्यांना मग खूपच तिखट लागतंय. जर जास्तच तिखट लागलं तर त्यांना मिरची काढून खाता येते, म्हणून मी मिरची टाकलेली आहे इथं. चला मग ह्याला काही जास्त वेळ असं भिजत वगैरे ठेवायचं गरज नाही ह्याला पीठ असं लगेच की लगेच आपण तेल गरम करायला ठेवून लगेच तळायला घ्यायचं आहे. आपण भजी तळायला घेऊया. भजी तळण्यासाठी आपण इथं तेल गरम करायला ठेवलं आहे बघा. तर तेल पण चांगलं गरम झालंय. आता आपण भजी सोडून घेऊया. अशी बघा, मी जास्त पण मोठी नाही सोडणार आणि जास्त पण बारकी नाही सोडायची, अशी सोडून घेऊया भजी आपण हातानेच. हे पीठ जास्त वेळ असं भिजवत वगैरे ठेवायचं नाही, तेल गरम करायला ठेवून लगेच करायला घ्यायचं, नाहीतर ह्याचं पीठ पातळ होतंय बघा. बटाट्याला असं पाणी सुटतंय, आपण ह्याच्यामध्ये बटाटा घातलेला असतो त्याच्यामुळं पाणी सुटल्यासारखं होतं आणि फिसफिसल्यासारखं होतं, पातळ होतं ह्याचं पीठ. मग बघा आता भजी सोडून झालेत आणि मी गॅस बारीकच केलेला आहे. बारीक गॅसवर आपल्याला कमी गॅस करून ना खरपूस अशी एकदम कुरकुरीत भाजून घ्यायची ती. पलटी मारून घेऊया. बाहेर मस्त पाऊस येतोय आणि घरामध्ये छान अशी गरमागरम भजी खायची आनंद. बघा मस्त आपली भजी, बघा मस्त आपली कुरकुरीत भजी आपण छान तळून झालेली आहेत. आता आपण काढून घेऊया. बघा तुम्हाला आवाज सुद्धा कळत असेल, आवाजावरून सुद्धा किती छान झालेत बघा भजी, मस्त अशी खरपूस एकसारख्या रंगावर तळलेली आहेत. आणि भजी झाली म्हणल्यावर मिरच्या तर तळायलाच पाहिजे. तर आता आपण मिरच्या तळून घेऊया एक 5-7. ह्या मिरच्या अशा उभ्या मी चिरून घेतल्यात किंवा त्याचे शेंडे मोडायचे, नाहीतर नाही जर मोडले अख्ख्या अशा आपण टाकल्या ना की एकदम तडतड उडतात बघा तेलामध्ये, ते तोंडावर सुद्धा येऊ शकतं. त्याच्यामुळं मिरची मोडून किंवा अशी उभी चिरून तळून घ्यायची. किंवा असं झारीमध्येच ठेवायचं आणि असं तेलामध्ये ठेवायचं, म्हणजे इकडे इकडे जाणार बी नाही आणि जास्त उडत पण नाहीत. बघा आपली बटाट्याची कुरकुरीत भजी तयार झालेली आहेत, किती मस्त सुद्धा झालेली आहेत बघा, एकदम कुरकुरीत झालेली आहेत आणि आतून थोडीशी सॉफ्ट अशी खूप छान लागतात. त्यासोबतच मिरची.